Dwarka water park Nagpur, मनोरंजन आणि साहसाचा अनोखा अनुभव. द्वारका वॉटर पार्क हा नागपूरमधील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे, जो वाकी रोडवर स्थित आहे. हे WaterPark थरारक वॉटर स्लाइड्स, पूल आणि विविध साहसी खेळांसाठी प्रसिद्ध आहे. या वॉटर पार्कविषयी सविस्तर सांगायचं झालं तर हा व्हिडिओ फार मोठा होईल, त्यामुळं आम्ही हे काही भागात सादर करणार आहोत. आपण हे सर्व व्हिडिओ बघणार अशी खात्री व्यक्त करतो आणि तशी विनंतीही करतो आहोत. तर चला, आज पहिल्या भागात आपण जाणून घेऊया नागपुरातील द्वारका वॉटर पार्कविषयी. तत्पूर्वी SanvadMedia Online #जनमनाचासंवाद या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर चला जाऊया द्वारका वॉटर पार्कमध्ये. तर हे आहे एंट्री गेट. इथे थांबून एंट्री पास काढायची असते. तुम्ही किती जण आहात, लहान मुलं किती, मोठे किती, अशी नोंद या ठिकाणी करून पास दिल्यानंतर आपण या गेटच्या आतमध्ये प्रवेश करतो. आत आल्यावर भव्य असा परिसर या ठिकाणी आपल्याला दिसेल. आजूबाजूला छान झाडे लावलेली आहेत आणि घोड्यांच्या प्रतिकृती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जणू काही आपल्या स्वागतासाठीच यांना येथे तैनात केले असावेत असे हे दृश्य भासवते. हे आहे द्वारका पार्कचं दुसरं प्रवेशद्वार. आत जाण्याच्या आधी या ठिकाणी मनसोक्त फोटोग्राफी करायला विसरू नका. हे आहे द्वारका पार्कचं दुसरं प्रवेशद्वार. इथून आत गेल्यावर डावीकडे WaterPark दिसेल आणि उजवीकडे काही दुकानं आहेत आणि वॉटर पार्कचे विशिष्ट कपडे या ठिकाणी मिळतात. ते घेऊन चेंजिंग रूमकडे जायचं. तिथे कपडे बदलल्यानंतर तुम्ही हव्या त्या पाण्याच्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकता आणि खूप एन्जॉय करू शकता. मस्त लाऊड म्युझिकवर तुम्ही मित्रपरिवारासोबत, कुटुंबासोबत झिंगझिंगाट करू शकता. या ठिकाणी विविध वॉटर स्लाइड्स आणि पूल आहेत, जे लहान मुलांसाठी आणि मोठ्यांसाठी खास आकर्षणाचा बिंदू ठरेल. फॅमिली आणि फ्रेंड्ससाठी उत्तम पिकनिक स्पॉट हा ठरत आहे. सुरक्षित आणि स्वच्छ वातावरण तुम्हाला आढळून येईल आणि खाण्याच्या उत्तम सुविधा आणि विश्रांतीसाठी जागा देखील इथे उपलब्ध आहे. द्वारका वॉटर पार्क स्थानिक स्तरावर उत्तम पर्याय आहे, परंतु इमॅजिका, वंडरला आणि वॉटर वर्ल्ड यासारख्या मोठ्या वॉटर पार्क्सच्या तुलनेत त्याची लोकप्रियता आणि सुविधा मर्यादित असली तरी आपल्यासाठी हेच भारी आहे असं इथे आल्यावर नक्की वाटेल. तर कसा वाटला हा प्रवास कॉमेंट करून नक्की सांगा आणि मित्रांसोबत हा अनुभव शेअर करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.